हेल्थ कंपनीचं हे वॉशिंग मशीन, याच्याबद्दल सर्व काही माहिती दिली त्यांनी आम्हाला. तर आम्ही LGचं, सॅमसंगचं, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, मस्त सकाळ झालेली आहे आणि आज सकाळी सकाळी आपल्याला झेंडावंदन करायचं आहे. तिरंगा इथे लावलेला आहे आम्ही. तर तुम्हाला सर्वांना 15 ऑगस्टच्या म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आम्ही सर्वजण टेरेसवरती आलो आहे. मिस्टर येत आहे, तयार होत आहे आणि पूजा पण मस्त रेडी झाली आहे. तिने पण आज व्हाईट कुर्ती घातली आहे.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
जरा मोठा आवाज कर, एवढा बारीक आवाजात बोलतीये.
मुलगी सुद्धा त्यापेक्षा जास्त
घसा बसलाय माझा सकाळी.
मी बोलतो. सगळ्या मावशींना, ताईंना, काकांना, दादांना, मामांना, आत्यांना, बाबांना, आजींना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, चला, असं कडक आवाजात बोलायचं राहतो. तुझा घसा बसला, पूजेचा घसा बसलाय. तर मिस्टर आले की आम्ही लगेच झेंडावंदन करायला सुरुवात करू, पण त्याआधी पूजाला दोन शब्द काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे. तर चल पूजा, पूजाला हॉस्पिटलला पण जायचं आहे. पूजा आज लवकर उठली, <laughs> तयार झाली आहे. तर चला मग पूजा म्हणे मला बोलायचं आहे सर्व ताईंशी, मावशींशी. बोल ना.
नमस्कार. आज आपल्या भारतातला 78वा स्वातंत्र्याचा दिवस. ही सोनेरी पहाट पाहण्यासाठी आपल्या भारतातले अनेक नेते, समाजसुधारक आणि क्रांतिकारी यांनी लढा दिलेला आहे. सुमारे 150 वर्ष, जवळपास 150 ते 200 वर्ष इंग्रजांनी भारतावर राज्य केलं आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. जवळपास 78 वर्ष झाले आहेत भारताला स्वातंत्र्य भेटून, पण खरंच भारतातील महिला किंवा भारतातील मुली यांना स्वातंत्र्य भेटले आहे का? आजही हा प्रश्न माझ्या मनात आहे आणि तुमच्या सर्वांच्या मनातही असेल. आज आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनाच, ज्यांनी आपल्या भारत देशासाठी बलिदान दिलं, अशा सगळ्यांना आपण आठवत असतो. आणि आजच नाही तर आपण वर्षभर त्यांची आठवण काढली पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ही सोनेरी पहाट बघायला भेटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूजाला काही दोन शब्द बोलायचे होते, तर ती बोलली तुमच्याशी. आणि चला, आता झेंडावंदन करायचं आहे. बोलत बसलो तर उशीर भरपूर होईल. तर आम्ही इथे ना झेंडा लावलेला आहे. राहुलला, पप्पांना बोलवू ना पूजा. हो. चला, मस्त आपण आता झेंडावंदन करू.
आपल्या भारत देशाची निशाणी तिरंगा असा फडकत राहिला ना तर एक मनाला अभिमान वाटतो, गर्व वाटतो आपल्या देशावर. आणि तिरंगामध्ये जे पण रंग आहे, केशरी, व्हाईट, ग्रीन, काय काय दर्शवतात तुम्हाला माहितीच आहे. केशरी रंग हा त्याग बलिदानाचं प्रतीक आहे, तसं व्हाईट शांततेचं आणि पावित्र्याचं, आणि ग्रीन रंग समृद्धीचं प्रतीक आहे. मध्ये जे अशोक चक्र आहे ना निळ्या रंगाचं, ते प्रगतीचं प्रतीक आहे. तर आम्ही तिरंगाची पूजा करून घेतली, फुलं अर्पण केलं आणि त्यानंतर मग खाली निघून आलो.
झाले लेट.
लेट झालंय.
4 मिनिट कमी फक्त.
बाय पूजा.
बाय. अशी प्रेमाने बोलली की मला आवडते ती.
<laughs> निघ. आम्हाला गरम झालंय, पूजाने ना जॅकेट घातलंय.
हा?
आले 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 आले.
आले मम्मी.
आले आले. चला, पूजा पण हॉस्पिटलला गेली आणि माझी पण थोडीफार सकाळची कामं होती ती आवरली मी. आणि सकाळी आम्ही आज लवकरच उठलो कारण तिरंगा फडकवायचा होता. आज आहे 15 ऑगस्ट. तर सर्वांना तुम्हाला शुभेच्छा तर दिल्या मी, पण मला त्यावरती थोडंफार बोलायचं होतं. पण वरती ना खूप जास्त कडक ऊन पण आहे आणि पूजाला पण जायचं होतं हॉस्पिटलला, तर तिची घाई गडबड होती, चहा वगैरे बनवायचा होता, त्यामुळे मग आम्ही खाली आलो आणि म्हटलं चला आता निवांत झाले तर दोन शब्द तुमच्याशी मी पण बोलते. तर सकाळी पूजाने जो टॉपिक काढला स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर, तर म्हटलं त्यावरतीच मला पण तुमच्याशी बोलायचं होतं. आता आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, आपले जसे बाकीचे सण असतात तसेच आपण राष्ट्रीय सण पण उत्साहाने साजरे केलेच पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये सर्वांना स्वातंत्र्य आहे, पण त्यात मुली आणि स्त्रियांना, महिलांना कितपत स्वातंत्र्य आहे, तर हा एक प्रश्न माझ्या मनामध्ये कायम येत असतो. कारण आत्ताच्या मुली खूप सक्षम झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. आता बऱ्याच मोठ्या मोठ्या पोस्टवरती मुली आहेत, PSI, IAS, collector, वकील, डॉक्टर, शिक्षक, टीचर, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी ना पहिलं प्राधान्य हे मुलींना दिलं जातं, त्यानंतर मुलांना. आत्ताच्या मुली पण खूप स्मार्ट आहेत, हुशार आहेत, पण तरी पण कुठेतरी मनामध्ये ना एक भीती निर्माण होते आपल्या, की मुलगी ही सुरक्षित राहील का? जेव्हा आपली मुलगी घराच्या बाहेर जाते, काही शिकण्यासाठी असो, ट्युशन असो किंवा मग जॉबसाठी बाहेर जाते, ती घरी येईपर्यंत प्रत्येक आईवडिलांना तिची काळजी लागलेली असते की आपली मुलगी आता बाहेर गेली पण ती घरी येईपर्यंत सुरक्षित राहील का?
कारण ह्या जगामध्ये ना सर्वच लोक चांगले आहे असं नाही, तर काही नराधम असतात जे लक्ष ठेवून असतात कुठे एकटी महिला दिसेल. तर त्यामुळे ना मुलींनी खूप काळजी घ्यायला पाहिजे, स्वतःचं रक्षण स्वतःच केलं पाहिजे. कुठेही बाहेर जाताना आईवडिलांना सांगावं, कुठेही फिरायला गेले, कुठं कोणाला भेटायला गेले तरी पण घरच्यांना सर्व काही शेअर करावं. आता मुली कसं शिकण्यासाठी मुलींना लांब लांब गावी राहावं लागतं, जसं हॉस्टेलला, कुठे जॉबला लांब जावं लागतं. तर मग अशा वेळेस बसने, रिक्षाने, स्कूटीवर प्रवास करतात. कारण आपण कुठे एकटं गेलो ना तर आपल्याला कोणी वाईट व्यक्ती भेटली तर तिने आपल्याला काही करू नये, त्रास देऊ नये, यासाठी काहीतरी स्वतःजवळ ठेवायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सांगायचं मला, आता मुलगी असो महिला असो नाईट जॉब करतात, तर नाईट जॉब करताना पण भीतीच असते. रात्रीचं यायचं, एकटी महिला कुठे जायचं म्हटलं ना खरंच भीती वाटते, कारण कोणी सोबतीला असलं तरच आपण घराबाहेर पडतो. त्यामुळे असं वाटतं मला की आज पण आपल्या देशामध्ये मुली आणि महिला सुरक्षित नाही आहे. आता बऱ्याच केसेस तुम्ही ऐकतात रोजच्याच न्यूजपेपरमध्ये, मोबाईलमध्ये, टीव्हीवरती आपण न्यूज ऐकतो, आज इथे बलात्कार झाला, तिथे रेप झाला, म्हणजे रोज काही ना काही घटना आपल्याला ऐकायला येतात आपल्या कानावरती. तर ह्या काही बंद होत नाही किंवा कमी होत नाही, जे आहे ते चालूच असतं. थोड्या दिवस रॅली वगैरे काढतो आपण, सर्व काही करतो, पण नंतर जैसे ते तैसे. त्यामुळे आपणच आपली रक्षा केली पाहिजे, स्वतः सक्षम राहायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला आता एक घटना झाली आता जवळपास 4-5 दिवस झालेले असेल त्या घटनेला, कोलकात्याचीच घटना आहे. तर मला पण जास्त माहीत नव्हतं, कारण मी सध्या आता कामाच्या गडबडीत असल्यामुळे TV वगैरे बघणं किंवा न्यूजपेपर वाचणं या गोष्टी माझ्याकडून होत नाही. पण मला काल परवा म्हणजे पूजानेच सांगितलं की मम्मी कोलकात्याला अशी अशी घटना घडली की एक मुलगी डॉक्टर होती आणि हॉस्पिटलमध्ये जॉब करत होती, नाईट जॉब करत होती, तर तिच्यावर खूप अन्याय अत्याचार झाला, तिचा रेप बलात्कार करण्यात आला. तेवढंही करून त्या नराधमांनी तिची अवस्था इतकी बेकार केली होती, इतकी गंभीर केली होती, म्हणजे इतकी क्रूरतेने तिची हत्या करण्यात आली होती. तर खरंच अशांना आहे ना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे अशा नराधमांना. तर खरंच मला इतकं ते ऐकून आहे ना टेन्शन आलं, खूप म्हणजे खूप टेन्शन आलं की अजून पण आपल्या देशामध्ये स्त्रियांवर, मुलींवर असे अत्याचार केले जातात. तर खरंच हे कुठंतरी थांबायला हवं, थांबलं पाहिजे. तर ह्याच गोष्टीमुळे ना आईवडिलांना मुलींची खूप चिंता असते, काळजी असते. तर मुलींनी पण आहे ना कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. कोणती व्यक्ती कशी आहे, चांगली आहे की वाईट आहे, तिच्याबद्दल सर्व काही तपासून घ्या, अभ्यास करा, त्यानंतर तिच्याशी मैत्री करा. कुठे जायचं असलं ना तर एकटीने कुठे जाऊ नका, सोबतीला कोणाला तरी घ्या, आईवडिलांना सांगा, भावाला सांगा. म्हणजे अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या नक्कीच तुम्ही बाळगा, तरच तुम्ही ना सुरक्षित राहू शकता. तर मला आज थोडंफार बोलायचं होतं तुमच्याशी याच विषयावरती, कारण माझे व्हिडिओ बऱ्याच मुली बघतात, तुझ्यासारख्या भरपूर मुली आहेत, तर त्यांनी पण नक्कीच स्वतःची रक्षा करा, सुरक्षित राहा, एवढंच. चला आता मी पूजा वगैरे तर मग अशी काढली, पण मला जायचं आहे मस्त काहीतरी घ्यायला. तर चला हो, आवरलं का? मिस्टरांचं पण आवरतंय. तर आम्ही निघतोय आता कुठे काय पुढे सर्व काही तुम्हाला सांगेल मी. आज 15 ऑगस्ट असल्यामुळे ना ठिकठिकाणी मॉलमध्ये बऱ्याच शॉपमध्ये ना ऑफर असतात, तर म्हणून मग आम्ही पण आहे ना आज काहीतरी घ्यायचं ठरवलं. तसं तुम्हाला माहितीच आहे, बरेच दिवस झाले मला वॉशिंग मशीन बघायला जायचंच होतं, पण वेळ काही भेटत नव्हता. पण मग म्हटलं चला आज थोडा वेळ काढून आहे ना ह्या शॉपमध्ये आली मी इथे. तर सिन्नरमधलंच हे शॉप आहे, क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स. तर इथं खूप व्हरायटीमध्ये ना आम्हाला वॉशिंग मशीन बघायला मिळाले. तर त्यांनी बरीच माहिती पण सांगितली त्याविषयी. तर म्हटलं चला.
हा हे LGचं आहे. हे जर घेतलं ना, सगळ्यात महत्त्वाचं याचा ड्रम बघा.
हां. हां.
लेझर आपलं जॉईंट ड्रम येतो इथं आहे.
हां.
हा लेझर कटिंग नाही. त्याच्यानंतर याचा 5 वोल्ट जे येतो तो छोटं येतो.
हां.
दुसरी गोष्ट, याला 2 वर्ष वॉरंटी येते, 10 वर्ष मोटरची. आपण हायरचं बघितलं त्याला 5 वर्ष पूर्ण येते आणि 20 वर्ष मोटरची. दुसरी गोष्ट एक सगळ्यात महत्त्वाचं, याचा इथं पात्रा या इकडं इथं उभं पात्रा वागवतो पाहिजे बघा आहे.
हां. हां.
हां, त्याचं वाकत नाही. त्याच्यानंतर हा घेतला तर 39,990ला किती येतो? 8 किलो. तो 40,990ला तुम्हाला 9 किलो येतो आणि 5 वर्ष 20 वर्ष वॉरंटी येते. याच्यापेक्षा त्याला तुम्हाला 10,000ची वॉरंटी ती प्लसमध्ये भेटेल. म्हणजे तो चांगला आहे. तो चांगला आहे. दुसरी गोष्ट आहे, याचा ड्रम हात फिरवा फिरवा मॅडम.
हां.
याचा ड्रम असा हे लागेल तुम्हाला. आणि याला होल्स मोठे दिलेले आहे. म्हणजे याच्यात समजा आपली साडी असते, तिला डायमंड टिकल्या वगैरे असतात, त्याच्यात जर ती साडी अटकली आणि टिकली वगैरे जरी अटकली तर पूर्ण लेअर साडीचं वरून घेतं, साडी सगळी आपली खराब होऊन जाते.
हां.
एखादा ड्रेस आहे, पार्टीचा ड्रेस आहे आपला, त्याच्या एखादा जर धागा वगैरे अटकला त्याचा पण पूर्ण लेअर होतो याच्यामध्ये येतो. आणि दुसरी गोष्ट आहे, याच्यात जर लोड वाढला समजा कपड्यांचा, तुम्ही जॉईंट हा निसटण्याचे चान्सेस असतात.
हां.
तसं त्याच्यात नाही. आता याच्यावर हात फिरवा आणि या तुम्हाला त्याचं दाखवतो एलजीचा हा फरक काय असतो त्याच्यामध्ये.
तो ती काय कोणती कंपनी?
तो हायरमध्ये येतो थोडा.
ती चांगली आहे का? Best कंपनी.
आता 5 वर्ष 20 वर्ष वॉरंटी हे 2 2 10 वर्ष देतात. हा 8 kg 39,900ला आहे, तो 9 किलो 41ला आहे. दुसरी गोष्ट, त्याला 5 वर्ष 20 वर्ष लेझर कटिंग ड्रम येतो. आता याचा 5 वाला बघितला, हा केवढा आहे हा बघून घ्या तुम्ही. याचा ड्रमची साईज बघा, हा 495 येतो. याचा पत्रा वागतो, हा 1.4मध्ये येतो. हा या त्याचं दाखवतो.
चला चला, आम्ही हे बघितलं पण याच्याबद्दल माहिती दिली. आता दुसरं बघू.
हे बघा, याचा ड्रम मी पूर्ण फिरवतो.
हां.
याला मला लेझर कटिंग दाखवा. याच्यात लेझर कटिंग एक कुठं जॉईन नाही, मी पूर्ण ड्रम फिरवतो बघा, हळूहळू फिरवतो, कुठं जॉईन नाही.
हां.
याचा जो आहे ना हा लेझर कटिंग ड्रम येतो. त्याच्यानंतर याला होल छोटे छोटे दिलेले आहे. याच्यात आपली डायमंड म्हणजे जी साडी आहे ती डायमंड वगैरे असते, याच्यात एक काही अटकणार नाही.
हां.
त्याच्यानंतर याचा 5 होल जो आहे हा मोठा येतो आपल्याला, म्हणजे कपडे असे कोंबून नाही टाकावं लागत. दुसरी गोष्ट, याचा जो पात्र येतो हा 1.6मध्ये येतो. आता मी इथून पात्र मशीन उचलतो, मशीन उचलतो पत्रा वाकत नाही.
हम्म.
त्याच्यानंतर याला वॉरंटी सगळ्यात जास्त येते, 5 वर्ष 20 वर्ष. आणि याचा जो ड्रम येतो हा 525 सुपर ड्रम येतो, बाकीचा 495 मध्ये येतो. हा ड्रमची साईज येते. आणि हा स्मार्ट मशीन येतो. स्मार्टमध्ये म्हटलं याला वायफाय दिलं आहे, वायफाय पण कनेक्ट होतो हा. आणि याची DD motor येते, डायरेक्ट ड्राईव्ह मोटर येते. त्याच्यानंतर याला जो स्टीम दिलेला आहे, स्टीममुळे तुम्ही 6 प्रकारे यूज केलेले आहे. तर 6 कोणते, 1 2 3 4 5 आणि 6, 6 प्रकारला आपण स्टीमचा वापर करू शकतो. तसं LGमध्ये एनर्जी केअरलाच करू शकतो, याचा 6 प्रकारला करू शकतो. आणि हा वायफाय मशीन दिलेला आहे आपल्याला,
म्हणजे हा बेस्ट आहे सर्वात.
बेस्ट आहे. 525 ड्रम येतो. त्याच्यानंतर AI पण दिलेला आहे. AI म्हणजे काय आहे, हा सेन्स करतो, कपडे सेन्स करतो, कसे कसे धुवायचे कसे नाही, सगळं सेन्स करून का मशीन कपडे धुतो याच्यामध्ये. हे सांगता आहे का कपडा चांगला आहे तो धुवायचा आहे, तो चांगल्या प्रकारे धुवायचा, हा सेन्स करतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुमच्या काही प्रोग्राम चुकला आहे तर तो परत सेन्स करून क्लिअर करतो आणि परत चांगल्या रुटीनला कपडे धुतो. तो याच्यामध्ये मशीन चांगलं आहे, हेवी पण एकदम आहे आणि वॉरंटी सगळ्यात बेस्ट आहे, सर्व्हिस पण सगळ्यात बेस्ट आहे. सर्व्हिसला कुठं जायची गरज नाही, आपल्याला कॉल करा, आपला माणूस येतो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस पण एकदम प्रॉपरली देतो. फक्त एक एक तुम्ही आम्हाला कॉल केला तर मग सर्व्हिस भेटेल, नाही तर आम्हाला काही समजणार नाही.
हां हां. तर हेअर कंपनीचं हे वॉशिंग मशीन, याच्याबद्दल सर्व काही माहिती दिली त्यांनी आम्हाला.
हे पण एक
तर आम्ही LGचं, सॅमसंगचं, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की आम्हाला इथे वॉशिंग मशीन चांगलं आहे, चांगल्या चांगल्या कंपनीचं हे घ्या. पण यांनी यांची पण खूप छान माहिती सांगितली आहे. राहुल पण आला आहे, तर तो बघेल आता. राहुल बघ,
काय म्हणतो, कोणतं घ्यायचं?
ते हे सांगू राहिले.
कोणत्या कंपनी?
4-5 दिवसाआधी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला वॉशिंग मशीन घ्यायचं आहे, पण मी कोणत्या कंपनीचं घेऊ, कोणतं चांगलं आहे. त्यावरती खूप साऱ्या ताईंनी मला खूप छान छान रिप्लाय पण केले. सर्वात जास्त IFBचं, त्यानंतर LG, Samsung असे मला कंपनीचे नावं आले. पण इथं मी IFBचं विचारलं, पण ते बोलले की त्याचा थोडा आवाज होतो, म्हणजे व्हायब्रेशन आहे त्याला, तर म्हटलं नको ते, म्हणून मी कन्फ्यूज झाली. मग आमचे जावई आले तर त्यांना थोडी माहिती आहे, म्हणून मग मी त्यांनाच म्हटले की नेमकं कोणतं चांगलं आहे तुम्ही बघा. तर इथं त्यांनी खूप सारी छान मस्त माहिती दिली आम्हाला. आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला हेअर कंपनीचं वॉशिंग मशीन घ्या असं कोणी सांगितलंच नाही, त्यामुळे मला समजत नव्हतं नेमकं कोणतं चांगलं आहे. तरी पण पुन्हा एकदा तुम्ही मला नक्की सांगा मी कोणतं घेऊ. आणि इथे आज आहे ना 15 ऑगस्ट असल्यामुळे प्रत्येक वस्तूवरती ऑफर होती. मिक्सर, इस्त्री अशा वस्तू आहे ना वॉशिंग मशीनवरती फ्री होत्या. आणि जे वॉशिंग मशीन 56,000 52,000ला आहे ना त्यांच्या प्राईस पण कमी केलेल्या होत्या 8-10 हजाराने, म्हणजे 41-40 हजार अशा होत्या. तर नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ इथे संपवते. सर्वांना बाय बाय, परत भेटू.